दोन मुलांची आई गेल्या तीन दिवसापासून एका एस पी ऑफिसच्या दारात रडत बसलेली होती आणि अखेर वेदनेतून तिने स्वतःच्या हाताच्या दोन्ही नसा कापल्या. काय कारण आहे? कोणत्या प्रेम कहाणीमागे हा रक्ताळलेला अध्याय लपलेला आहे? आज आपण हेच ऐकणार आहोत. अशी एक कहाणी जी कोणालाही हादरवून टाकेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील व्हायरल प्रकरण ज्याने सोशल मीडियावर खळबळ उडवलेली आहे. दोन्ही मुलांच्या आई असलेली ही महिला गेल्या काही दिवसापासून एका अधिकाऱ्याच्या विरोधात न्याय मागत होती. एस पी ऑफिसच्या दारात बसून ती वारंवार सांगत होती, मला न्याय हवा आहे, माझ्या आयुष्याची खेळ झाला आहे. ती म्हणते, एका अधिकाऱ्याने तिच्यावर प्रेम असल्याचं सांगितलं. दोन हजार बावीसमध्ये दोघांनी लग्न केल्याचा दावा तिने केला आहे. त्या स्वप्नाच्या आधारावर ती सर्व काही सोडून त्याच्यासोबत आली. पण पुढे काय झालं ते जाणून घेतल्याशिवाय ही कहाणी पूर्ण होणार नाही. मित्रांनो, ज्याच्यावर तिने विश्वास ठेवला, त्याच्यासोबत तिने संसाराची स्वप्न पाहिली, तोच अधिकारी तिला आता नरकात पाठवण्याची तयारी करत आहे. ती म्हणते, तो तिचं लोकेशन शोधतो, धमकावतो आणि तिच्या तक्रारीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. ती सतत प्रयत्न करत राहिली, पण जेव्हा तिला कुठूनच न्याय मिळाला नाही तेव्हा तिने अत्यंत धक्कादायक पाऊल उचललं. तिने दोन्ही हातांच्या नसा कापल्या. तिचा सोशल मीडियावर आता प्रचंड व्हिडिओ असा व्हायरल होत आहे आणि लोकांनी एकच प्रश्न विचारायला सुरुवात केली, हे नक्की घडतंय काय? प्रेमाचा फसलेला खेळ की काहीतरी वेगळं? महिलेने केलेला दावा अजून तपासात आहे. अधिकाऱ्यांनी नेमकी काय म्हटलं? त्यांच्यात खरंच लग्न झालं होतं का? या सर्व गोष्टीची खात्री करण्यासाठी पोलीस आता चौकशी करत आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, ही महिला भीतीत आहे. ती म्हणते, तो मला संपवण्याचा प्रयत्न करतोय, मला संरक्षण हवं आहे. मित्रांनो, ही फक्त एका महिलेची गोष्ट नाही, ही त्या सर्वांची कहाणी आहे जे प्रेमात, विश्वासात, नात्यात गुंततात आणि कोणावर तरी अवलंबून राहतात. पण जेव्हा हा विश्वास तुटतो, त्याचा आवाज कुठेच ऐकू येत नाही. तुम्हाला काय वाटतं, या महिलेच्या आरोपाची चौकशी कशी व्हावी? तिला संरक्षण द्यायला हवे का? या घटनेमागचं सत्य बाहेर यायला हवं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा एक कमेंट तिच्या आवाजाला बळ देऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.